जय काशी विश्वनाथ,
जय काशी विश्वनाथ, जय काशी विश्वनाथ.
जय काशी विश्वनाथ. आम्ही आज आहोत वाराणसी, काशी, बनारस, भगवान काशी विश्वेश्वरांच्या चरणी. आज सुंदर अशा ह्या संध्याकाळी गंगामय्यासोबत आम्ही सर्व घाटांचं दर्शन करत करत आरतीसाठी चाललेलो आहोत. किती सुंदर, शांत आणि नितळ गंगामय्येचं पाणी आणि त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळेस ही आमची बोटिंग आणि या सुंदर घाटांचं दर्शन करत करत आम्ही आरतीला जातो आहोत. सुंदर आणि शांत वातावरणामध्ये वाराणसी, काशी, बनारस या शहराचंही सौंदर्य अधिक फुललेलं दिसते आणि त्यामध्ये भक्तीचा आलेला या ठिकाणी काशी विश्वेश विश्वनाथाच्या चरणी आलेला भक्तीचा महापूर अधिक त्याच्यामध्ये आपल्या भारतीय वैदिक सनातन परंपरेचं सौंदर्य अधिक फुलवतंय. हे सर्व घाट पाहता पाहता इथल्या मणिकर्णिका घाटालाही थोडंसं वेगळं महत्त्व आहे, कारण आपलं जीवन जगत असताना सगळ्यांचं अंतिम गंतव्य जे आहे ते अंतिम गंतव्य या ठिकाणीच आहे. त्यामुळे प्रत्यक्ष हा घाट प्रत्यक्ष त्या ठिकाणी वेगळं महत्त्व दर्शवते. सुंदर काशी, शांत काशी, आकर्षक काशी. जय काशी विश्वेश्वर, जय काशी विश्वनाथ. काशीनाथ की जय हो, भोलेनाथ की जय हो, डमरू वाले बाबा भोलेनाथ की जय हो, काशीनाथ की जय हो, विश्वनाथ की जय हो, जय डमरू वाले बाबा भोलेनाथ की जय हो. ही या ठिकाणी सुंदर आरती सुरू आहे. आमचा आता प्रत्यक्ष त्या ठिकाणी बसण्याचा योग आला नाही, थोडासा आम्हाला प्रवासामध्ये उशीर झाला.
खूप भावी भक्त या ठिकाणी आरती करता आलेले आहेत. खूप मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती आहे. खूप सुंदर आणि शांत वातावरणामध्ये गंगा मैयाची भक्तांद्वारा वाराणसी, काशी, बनारस येथे आरती. आरती संपल्यानंतर बोटींच्या द्वारा प्रवास करत करत भक्तांची अलोट गर्दी. किती शांत आणि सुंदर गंगेच्या पाण्यामध्ये प्रवास, एक अद्भुत अनुभव. विठ्ठल परिवाराची नेपाळ पशुपतिनाथ यात्रा आणि सोबत सोबत चित्रकूट, अयोध्या, त्यानंतर पोखरा, त्यानंतर काठमांडू, जनकपूर, नंतर बोधगया, वाराणसी, नंतर प्रयागराज, मेहेर आणि इतरही धार्मिक स्थळं यांची संपूर्ण यात्रा राम व्यवहारे या यूट्यूब चॅनलवर आपण अवश्य पहा. नम्र विनंती. आप आमच्यासोबत आपणही ही सुंदर यात्रा करू शकता. तसं तर राम व्यवहारे या यूट्यूब चॅनलवरून दैनिक निःशुल्क सर्वांसाठी सामूहिक दैनिक योग प्राणायाम वर्ग क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उद्यानामधून दररोज सुरू आहे. त्या यूट्यूब चॅनलचा उद्देशही तोच आहे की सर्वांपर्यंत योग पोहोचावा.
काय सुंदर नजारा आहे रात्रीचा, अद्भुत, अगणित, विलोभनीय, अतिशय सुंदर. जय काशी विश्वेश्वर, जय भोलेनाथ, जय काशी विश्वनाथ, जय पशुपतिनाथ, जय भोलेनाथ, जय काशी विश्वनाथ. परत एकदा सगळ्यांना नम्र विनंती आहे की आमच्यासोबत रोज सकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत योग प्राणायाम करून आपल्या शरीराची रोगप्रतिकार शक्ती आपण वाढवावी आणि जेवढंही आयुष्य आपलं आहे ते निरोगी, सशक्त, समृद्ध, शक्तिशाली बनून आपण जीवन जगावे. याकरताच ही अखंड, अविरत, अविचल, निःशुल्क योग सेवा परमश्रद्धेय योग गुरु रामदेव बाबा यांच्या आशीर्वादाने, प्रेरणेने सुरू आहे आणि पुढे सुरूही राहणार. म्हणून राम व्यवहारे यूट्यूब चॅनलवरून आपण ही संपूर्ण यात्रा सुद्धा पाहू शकता. आपल्याला नम्र विनंती आहे की चॅनलला अधिकाधिक लाईक, शेअर व सबस्क्राईब करून अधिक लोकांपर्यंत आपण हा योग पोहोचवू, या असणाऱ्या यात्राही पोहोचवू. खूप धन्यवाद. जय काशी विश्वनाथ, जय काशी विश्वेश्वर. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. गंगा मैया की जय.